changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो सातेवाडीच्या ओपनच्या मैदानामध्ये. या मैदानामध्ये अप्रतिम अशी जोडी पाहिली, बकासूर आणि चित्र्या. दादा नमस्कार.
नमस्कार.
एक टॉपचं नियोजन करण्यात आलेलं, कशा पद्धतीने नियोजन झालेलं आजचं?
आमचं हे आठवडाभरापूर्वी नियोजन झालेलं आहे. आणि स्वतः मालकांनी विश्व देशमुख यांनी नियोजन केलेलं आहे. मामांशी चर्चा झालेली, मामांचा हा हो आला तिकडून आणि दादांनी पण हो केलं आणि नियोजन झालं.
फायनलला नशिबात कळ होती, पण जिद्दीनं पाहिली दोन्ही बैल.
नाही नाही, कडे नसला तरी तो आपला बैल ठाम आहे, कडेचा तो ठाम आहे.
बर.
बाहेरून पळून 3 नंबरचा मानकरी झाला.
एक वेगळ्या शरीरयष्टीचा बैल, पण तीन फेऱ्यात पण आज बिनजोडला पण त्यानं नाव केलेलं मुंबईमध्ये, आता तीन फेऱ्यात पण तेवढंच नाव करतोय.
हा, तिकडं पण तेवढाच बैल पळत होता. इथं पण, इथं उलट आल्यावर त्याचा स्पीड वाढलाय अजून.
बर.
आणि तो इथं महाराष्ट्रात सिद्ध केलंय त्यानं की पहिल्या 10मध्ये तो पळू शकतो.
तरी एक प्रकारे संपूर्ण टीम मध्ये काय जल्लोषाचं वातावरण आहे आज, एक वेगळा प्रसन्न चेहरा दिसतोय सर्वांचा.
नाही, काय होतं, अख्ख्या महाराष्ट्राचं आशा आहे, अपेक्षा आहे की बकासूरच्या काळात पळायचं आणि ती आज पूर्ण झाली. त्यामुळं आमची पूर्ण टीम आनंदित आहे.
चालू सीझनला बरेचसे गुलाल झाले चित्रेचे, साधारणतः किती गुलाल झाले लागोपाठ?
आता 15 ते 20 गुलाल झाले चित्राचे आपल्याकडे आल्यापासून.
बर. हा,
भोरला एक केला, चोरडमध्ये एक केला, पुण्यात दौंडला एक केला आणि आज बकासूरबर पळून 3 नंबर केला आज.
आज आपशिंगेचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर केलंय, तो तो एक वेगळाच आनंद आहे. कारण चित्र्या कुठला म्हटलं तर काय म्हणतात, साताऱ्याचं. साताऱ्यामध्ये कुठलं म्हटलं मिलिटरी अपशिंगे, तो काय अभिमान आहे.
नाही, बैलानं आमच्या गावाचं नाव भरपूर मोठं केलंय आणि एवढ्या कमी काळात आम्हाला माळशिरसचा हिंद केसरीचा मान पण पटकून दिला. हिंद केसरी व्हायला माणसांच्या पिढ्या जातात, पण आम्हाला चित्र्यानं एक 3 ते 4 महिन्यातच हिंद केसरीचा मान पटकून दिला.
आता या मी गाडीवरचा बॅनर पण पाहिला, बरेच दिवसाची प्रतीक्षा होती तुमची, त्यावर हिंद केसरी लिहायचं आणि तो मला वाटतं बॅनर पण तुम्ही लगेच बदलून टाकला.
लिहिले. लगेच बनवलं. काय झालेलं, आमचं पेडगावचं एक राहिलं, आमच्या चुकीमुळं थोडं राहिलेलं, पण माळशिरसला बैलानं सगळ्या पोरांना हिंद केसरीचा मान मिळवून दिला. त्यामुळे आम्ही आनंदानं गाडीवर बॅनर लावला हिंद केसरी चित्र आहे म्हणून.
बर, बकासूर विषयी काय सांगाल काय?
बकासूर बैलगाडी क्षेत्राला देवच आहे आणि त्याच्या काळात पळायचं म्हणजे आमचं भागच आहे. आणि दादांनी ते पोरांना बकासूरच्या गळ्यात पळायचा चान्स दिला, त्याबद्दल दादांचा आम्ही धन्यवाद आहे.
बर, शेटजी काय खुश आहेत काय आज?
शेटजींनी नियोजन केलं की बैल राहतो का तर राहतोच बैल.
हा, बर बर. आता केव्हा दिसेल आम्हाला चित्र?
आता 1 तारखेला कदम मोडलं किंवा 3 तारखेला दिसेल.
कदमवाडी महाराष्ट्र केसरी मैदानाला दिसेल.
हा मार
बर बर. पायरा कोण झाला?
नाही, अजून संध्याकाळी गेल्यावर ठरेल पायरा.
बर बर. आता समोरून किती कॉल येतात चित्रेला?
आता भरपूर कॉल येतात, पण सगळी पूर्ण टीम जोपर्यंत हो म्हणत नाही तोपर्यंत पायरा नाही होत.
हा, टीमचं मत, म्हणजे मत घेऊनच समोरचा निर्णय घेतला.
हां हां, सगळे बसून सगळ्यांचा विचार विनिमय झाला कीच पायरा होतो आमचा.
बर बर. किती मेंबर्स किती आहेत टोटल टीम मध्ये तुमचे कसं?
तसे भरपूर मेंबर आहेत इथं, आता ऑन the spot आहेत, पडद्यामागचे मेंबर आहेत, भरपूर मेंबर आहे, आमची मोठी टीम आहे.
बर बर.
एक प्रकारे प्रत्येक बैलगाडी मालकाची इच्छा असते बकासूर सोबत पळावं आणि आज एक इच्छा पूर्ण झाली, ती एक वेगळाच आनंद येतो, त्याविषयी काय सांगाल?
काय बैल भेटायला खूप टाइम जातो बकासूर. आम्हाला पहिल्या 2 महिन्यातच आम्हाला बकासूर भेटला. आम्ही नशीबवान आहे त्या बाबतीत.
काय मामांची चर्चा झालेली का काय कसं काय?
मामांशी चर्चा झाली, दादांशी. ही गाडी पळवायची, ह्याच्या मागच ही गाडी पळवायचं नियोजन झालेलं आहे.
बर. बर.
पण त्यांचा शब्द कोणाला गेलेला, आमचा शब्द गेलेला कोणाला, त्यामुळं आज योग आला आणि ही गाडी पळाली.
एक वेगळा दृष्टिकोन झालाय चित्र्याकडे पाहताना, म्हणजे एक वेगळा चाहता वर्ग त्यानं स्वतः डेव्हलप केलाय, त्याविषयी काय सांगाल?
हां, डेव्हलप. बैल पळतच होता, आपल्याकडं आल्यावर आणखीन पळायला लागला बैल आणि त्यानं सिद्ध केलं की मी पहिल्या 5 मध्ये राहू शकतो, त्या टॉपच्या नंदींमध्ये मी पहिल्या 5 मध्ये राहू शकतो.
बर. बरोबर, 100%. आणि एक प्रकारे तू मालक म्हणून नाही उपयोग, ते जे चाहते आहेत किंवा जे प्रेक्षक पाहणार आहेत त्यांनी ते म्हणतायत की आता टॉपच्या बैलांमध्ये कुठेतरी चित्र्याचं नाव 100% घेतलं जातं.
बरोबर. हा, आता बैल आत्ता चर्चेचा विषय आहे बैल चित्र्या म्हणजे ती त्याच्या फॅन्समुळे तर चर्चेचा आहे आत्ता, आणि येणाऱ्या काळात पण तो टॉपलाच दिसेल.
100%. आणि तुमच्या सर्वांची जी देखभाल आहे आणि संपूर्ण एकी आहे टीमची, त्यामुळेच हे कुठेतरी सिद्ध होते म्हणावं लागेल.
हा बरोबर, आमची एकी आहे, नियोजन आमचं खट्ट असतंय. बैल आठवड्यानं बाहेर निघतो, त्यामुळे बैल झाली तर गुलालात आहे.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल आणि नक्कीच कदमवाडीच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा तुमच्या अंगावरती गुलाल आम्हाला पाहायला आवडेल हीच आशा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.